नमस्कार मित्रांनो, Swami motivation चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण ज्ञानेश्वरांच्या वडिलांची कथा भाग सहा ऐकणार आहोत. मागील भागात आपण रामानंद स्वामी आळंदीला आले, त्यांच्या प्रवचनाला कावेरी रुक्मिणीला घेऊन आले हे आपण ऐकलेच आहे. त्यापुढील कथा. दोघेही पटांगणावर येतात. प्रवचन संपल्यावर जमलेले भाविक नमस्कार करून आशीर्वाद घेऊन निघत असतात. गर्दी हळूहळू कमी होते. रुक्मिणी स्वामींना नमस्कार करते. ती सुवासिनी आहे हे पाहून स्वामी तिला अखंड अखंड सौभाग्यवती भव, पुत्रवती भव असा आशीर्वाद देतात. आशीर्वाद घेऊन सर्वजण आनंदाने परतत असतात. पण रुक्मिणी मात्र तेथेच उभी राहून हमसून हमसून रडायला लागते. श्री रामानंद स्वामींना आणि त्यांच्या शिष्यांना हा प्रकार नवीनच होता. स्वामी व्यथित होतात. त्यांनी तिला रडण्याचे कारण विचारले. रुक्मिणीने सर्व कथा सांगितली. स्वामीजी, पतीने संन्यास घेतला आहे, गेली बारा वर्ष काशीला राहत आहे, तर मी पुत्रवती कशी होईन, अखंड सौभाग्यवती कशी राहीन? आपला आशीर्वाद सत्य होणार नाही याचेच मला दुःख आहे. असे बोलल्यावर स्वामी कोड्यात पडतात. कारण पत्नी असताना संन्यास घेताच येत नाही, तशी दीक्षाही कोणता स्वामी देणार नाही. अशी संन्यास दीक्षा तरी कोणी दिली असेल? हे सर्व शास्त्र नियमांच्या विरुद्ध होते. त्यांनी रुक्मिणीला पतीचे नाव आणि वर्णन विचारले. रुक्मिणीने केलेले वर्णन ऐकून स्वामी थरारले, त्यांचे शिष्यही थरारले. कारण ते वर्णन चैतन्य स्वामींशी तंतोतंत जुळत होते. सर्व प्रकार स्वामींच्या लक्षात आला होता. आपल्यामुळे एका पतिव्रतेचे जीवन उद्ध्वस्त झाले याची त्यांना जाणीव झाली. बेटा, चिंता करू नकोस, घरी जाऊन वडिलांना घेऊन ये. एवढे सांगून स्वामी काशीला माघारी फिरतात. चैतन्य स्वामी गुरुबंधूसमेत गंगेवर स्नानासाठी गेलेले असतात. त्यांना बोलवायला एक शिष्य जातो. स्वामींनी त्वरित आपल्याला बोलावले आहे. चैतन्य स्वामी कोड्यात पडतात. स्वामी एवढ्या लवकर यात्रा पूर्ण करून कसे काय आले? चैतन्य स्वामी आश्रमात पोहोचतात. रामानंद स्वामी रागाने लालबुद्ध झालेले असतात. डोळे आग ओकीत असतात. मागे उभे असलेले शिष्यगणही घाबरलेले असतात. चैतन्याला पाहताच स्वामीजी म्हणतात, या विठ्ठलपंत, चैतन्य स्वामी थरारले. आज काहीतरी वेगळे घडणार याची त्यांना आता जाणीव झाली. ते हात जोडून म्हणाले, गुरुदेवा, मी समजलो नाही. माझ्याकडून काही अवमान झाला का? तेव्हा स्वामी उसळूनच म्हणतात, विठ्ठलपंत, हे नाटक आता पुरे करा. स्वतःला बायको असूनही माझ्याशी खोटे बोललात. आपली विद्यार्जनाची तळमळ पाहूनच मी आपल्याला संन्यास दीक्षा दिली. आपण बारा वर्ष माझ्याशी प्रतारणा केली, मला धोका दिला. परंतु गुरुदेव, असे म्हणतात स्वामीजी म्हणतात, मला आता आपला एकही शब्द ऐकायचा नाही. सर्व काही मला समजले आहे. स्वामी एका शिष्याला म्हणतात, आनंदा, बोलाव रे त्या दोघांना. त्याचवेळी सिद्धोपंत आणि रुक्मिणी समोर येऊन उभे राहतात. आता काही बोलण्यात अर्थच नव्हता. दोघांना समोर पाहून विठ्ठलपंत मान खाली घालतात. श्री रामानंद स्वामींना या प्रकरणाचा आता सोक्षमोक्षच लावायचा असतो. ते म्हणाले, विठ्ठलपंत, आता तुम्हाला एकच शिक्षा. पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारून या मुलीसोबत सुखाने संसार करा. मी आपल्याला दिलेली संन्यास दीक्षा या क्षणी अमान्य करीत आहे. चैतन्य स्वामी हे नाव आजपासून कायमचे विसरून जा. आपला पुनश्च विठ्ठलपंत झालेला आहे. रुक्मिणीकडे पाहून स्वामी म्हणतात, जा बेटा, सुखाने संसार कर, सर्व काही ठीक होईल. माझा आशीर्वादही सत्य होईल. सर्वजण रामानंद स्वामींना नमस्कार करतात. जवळपास बारा वर्षांनी पतीचे दर्शन झालेले असते. अश्वत्थाच्या व्रताची सांगता झाली असते. अंबाबाईला घातलेले साकडे फलदायी ठरले असते. गंगास्नान करून काशी विश्वेश्वराचे दर्शन घेऊन विठ्ठलपंत, सिद्धोपंत आणि रुक्मिणीसह आळंदीला परततात. उमाबाई आणि कावेरीला खूप आनंद होतो. सर्व काही व्यवस्थित सुरू होते. काशी यात्रेचे मावंदे करण्याचे ठरते. सर्वांना आमंत्रणे गेलेली असतात. विठ्ठलपंत रुक्मिणीच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा होते. सर्वजण भोजनास आलेले असतात, पण ब्रह्मसभेचा एकही धर्मपंडित भोजनाला आलेला नसतो. सिद्धोपंत बोलावण्यासाठी ब्रह्मसभेचे प्रमुख असलेले भूदेव विसोबा चाटी यांच्या घरी जातात. ते विडा तयार करीत असतात, म्हणजे जेवण त्यांचे झालेले असते. तरीही सिद्धोपंत हात जोडून नम्रपणे म्हणतात, भूदेव, भोजनासाठी घरी चला. त्यावर विसोबा चाटी उसळूनच म्हणतात, तुमच्या घरी भोजनास या जन्मी तरी ते आता शक्य नाही. आपण पुन्हा आपले काळे तोंड आम्हाला दाखवू नका, निघून जा येथून. सिद्धोपंत म्हणतात, भूदेव, आपण असे का बोलता? मी काय अपराध केला आहे आपला, ते तर सांगा. विसोबासाठी अजूनच भडकतात. पंत, उगा साळसूतपणाचे वेड पांघरू नका. हे नाटक आता बंद करा. आपल्या जामाताने धर्माचा घोर अपमान केला आणि तरी मलाच पुन्हा विचारता? आपल्या जामाताने गृहस्थाश्रमात असूनही शिखासूत्राचा त्याग करून संन्यास घेतला आणि तो पाखंडी पुन्हा गृहस्थाश्रमात आला, म्हणून आपण खुशाल गाव जेवण घालता?
हे अपवित्र कृत्य धर्माला आणि ब्रह्मसभेला मान्य नाही. त्याला आम्ही धर्मातून बहिष्कृत केले आहे. त्याच्यावर ग्रामण्य टाकले आहे. हा ब्रह्मसभेचा निर्णय आहे. पंत, आता यापुढे आपल्या जमाताला गावात राहता येणार नाही. आपण त्याला आपल्या घरात ठेवले तर आपल्यालाही वाईट टाकण्यात येईल. कोणीही ब्राह्मण तुमच्या घरी जेवायलाच काय, पण पाऊलही टाकणार नाही. यापुढे आपल्याशी कुंभार, तेली, सुतार, न्हावी, चांभार, वाणी, शिंपी आणि लोहार हे कुणीही संबंध ठेवणार नाहीत. आपल्याला कोणतीही मदत करणार नाहीत. आपले कोणतेही काम करणार नाहीत. जे आपल्याशी संबंध ठेवतील त्यांनाही वाईतच टाकण्यात येईल. धर्म म्हणजे बाजार वाटला की काय आपल्याला? जा चालते वाईतून, पुन्हा तुमचे अभद्र थोबाड मला दाखवू नका. सिद्धोपंतांना हा धक्का सहन होत नाही. ते खालीमान घालूनच वाड्याबाहेर पडतात. तेथे जमलेले धर्मपंडित मात्र फिदी फिदी हसत असतात. सिद्धोपंत घरी जाऊन सगळा अपमान कसा सहन करतात की ब्रह्मसभेच्या विरोधात जातात? विठ्ठलपंत रुक्मिणी वाईट टाकल्यावर कोठे जातात ते ऐकण्यासाठी पुढील भाग नक्की पहा. त्यासाठी व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गोष्ट ऐकल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.